तर आत्ताची पिढी खरं तर त्यांचं दुर्दैव आहे पत्रव्यवहार.
हां,
पत्रांनी आपण
नाही, पत्र आता आता पत्र, कारण माध्यमं बदलली.
हं.
तुम्ही किती एका सहज एक असं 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 काहीतरी करता आणि पटकन ते पोचलं.
पोहोचतो.
तिथे पोचायचं नाही, पत्र पोचायला एक वेळ लागायचा. सगळ्या गोष्टी अशा त्या छान त्याला एक शिजायला
हं.
वेळ मिळायचा. आता तसं नाही, आता सगळं इतकं सहज आणि सोपं झालं आणि जितकं सोपं होतं तितकं तितकं त्याची किंमत कमी होते. जितकं अवघड आहे. आता पूर्वी कसं, अरे त्या ह्याचं नाव काय बरं त्या सिनेमामध्ये तर, आणि तो ह्याचा शोध कोणी लावला, मग महात्मा फुल्यांचा जन्म हा अठराशे मधलं की एकोणीसशे अठराशे का रे अठराशे मग
हं. google करणं लगेच. ह्याच्यात.
हे गुल झालं त्या गुगलमुळे, वापरणंच नाही आहे.
राइट.
काही दिवसानं गंज चढेल याला.
हं.
जी गोष्ट वापरली जात नाही त्याला गंज चढतो, हे कायम लक्षात ठेवा.
राइट.
त्यामुळे शक्य असेल तर google वापरू नका, नाईलाज अगदी असेल त्यावेळी बघा, पण आठवत नाही, आठवेल आठवेल आठवेल. म्हणजे मी नेहमीच म्हणतो की मी तो कोण रे प्लेअर की जो हे टाकायचा रे, ऑफ स्पिनर होता वेस्ट इंडिजचा, शिडी अरे म्हणजे हॉल ग्रिफिथ आणि लान्स गिब्स, लान्स गिब्स, हे मला आठवल्याचा मला खूप आनंद होतो.
हं.
किंवा मला आठवलंच नाही, तू इथून निघून गेली की मग पटकन फोन, अगं ऐकलं का, तो कोण माहिती आहे का, हां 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 नाही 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 त्या तो त्या त्यांचं कामण्णाचं हे त्यांचं टोपण नाव होतं,
हं.
पण दिनकर, दिनकर कामण्णा म्हणायचे त्यांना, कारण कामण्णाचा रोल ते दिनकर त्यांचं नाव, त्यांचं आडनाव नाही मला आठवत, पण दिनकर. तर हे आठवल्याचा आपल्याला खूप आनंद होतो. आता ते आठवणं राहिलंच नाही.
मग त्याची गंमत.
google पटकन ठक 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 google. अरे मग तुम्ही तुमचा मेंदू वापरणार कधी?
हं.
पूर्वी माझी स्मरणशक्ती तीक्ष्ण आहे याचं कौतुक असायचं, आता माझ्या स्मरणशक्तीचं कौतुक तुला अजिबातच नाही, कारण तुझ्याकडे ते google दिलेलं आहे सगळे.
हं. टेक्नॉलॉजी.
बरं, गुगलच्या सगळ्याच गोष्टी खऱ्या असतात असं नाही आहे, <laughs> खूपशा खोट्या असतात.
हो.